आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपूर येथे डॉक्टर्स डे निमित्त विविध डॉक्टरांचा गौरव. नामपूर येथे डॉक्टर्स डे निमित्त वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या विविध डॉक्टरांचा शील्ड, मेडल, सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. श्रीहरी शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक प्रतिष्ठान नामपूर यांच्या माध्यमातून हा गौरव सोहळा करण्यात आला. या कार्यक्रमाला 41 डॉक्टरांना गौरविण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रोत्साहन फाउंडेशनचे माननीय दीपकजी पाटकर होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रतिष्ठानच्या सरचिटणीस सौ स्नेहलता शरद नेरकर यांनी केले. प्रारंभी ब्रह्मवृंदांच्या मंत्रोच्चारात डॉक्टरांचे आरोग्यवर्धक जीवनासाठी मंत्रोच्चारात काही पूजाविधी करण्यात आल्या. डॉक्टर्स डे निमित्ताने हनुमान मंदिरात विविध देशी वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले. तर नामपूर पंचक्रोशीतील अनेक डॉक्टरांनी व वैद्यकीय क्षेत्रातील अनेकांनी रक्तदान करून मानवी सेवा हीच ईश्वर सेवा हे राष्ट्रकार्य केले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मालेगावचे वैद्यकीय क्षेत्रातील ज्येष्ठ डॉक्टर विक्रमजी वैद्य, मालेगावचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री नितीनजी गणापुरे, नाशिकचे प्रथित यश डॉक्टर अविनाशजी पवार, मर्चंट बँक सटाण्याचे संचालक कैलासजी येवला, प्रोत्साहन फाउंडेशन दीपकजी पाटकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, धुळे येथील सेवाभावी कार्यकर्ते मनोजजी धर्माधिकारी, तसेच जुन्या पिढीतील नामवंत डॉक्टर अरविंद जोशी, डॉक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर निलेशजी खैरनार यांनी उपस्थित डॉक्टरांना मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्रीहरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष शरद नेरकर, डॉक्टर असोसिएशनचे डॉक्टर निलेशजी खैरनार, डॉक्टर गणेश शिवदे, प्रभाकर पाटील, प्रशांत बैरागी, सतीश कापडणीस, प्रकाश अहिरे, अशोक कापडणीस, पोपट भामरे आदींनी प्रयत्न केले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.